नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत ठेचलेल्या मटारची आमटी. थंडीची सुरुवात झालेली आहे. थंडी आपल्याबरोबर येताना मटारसुद्धा घेऊन येते. हिरवेगार ताजे मटार चवदार लागतात, म्हणूनच भाजी आणि आमटी बरोबरच आपण मटारचे विविध पदार्थ करतो, जसे समोसे, कटलेट, पॅटीस. आज आपण ठेचलेल्या मटारची आमटी करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. आमटी करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे 1 वाटी मी हे ताजे मटार घेतलेले आहेत. 1 टोमॅटो मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. ओलं खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण आहे. 1 कांदा बारीक चिरून घेतलाय. मीठ, कोथिंबीर, कढीपत्ता, हिंग, तेल, हळद, गोडा मसाला, लाल तिखट, जिरं आणि हे आलं आणि लसणाची ही भरड आहे. प्रथम आपण ना कोथिंबीर बारीक चिरून घेऊया. आपण ठेचलेल्या मटारची आमटी करणार आहोत, म्हणून हे जे मटार घेतलेले आहेत ना ते आपण या खलबत्त्यामध्ये थोडे ठेचून घेणार आहोत. थोडे थोडे आपण या खलबत्त्यामध्ये घालूया आणि ते थोडे थोडे ठेचून घेऊया, म्हणजे हलके ठेचून घ्यायचे, एकदम त्याचा चेंदा मेंदा करून त्याची पावडर नाही करायची, हलके ठेचून घ्यायचे. मटार उड्या मारून बाहेरच पळतात. मटार आपले ठेचून झालेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. हलके ठेचलेले आहेत, मी दुफोड केलेले आहेत ते मटार. मटार असे ठेचण्याचे 2-3 फायदे आहेत. पहिलं म्हणजे मटार आमटीमध्ये छानपैकी मिक्स होतात. दुसरं म्हणजे आमटीची चव वाढण्यासाठी मदत होते. आणि तिसरं म्हणजे मटारमध्ये मीठ मसाले उत्तम प्रकारे मुरतात आणि मटार एकदम टेस्टी होतात. मटार माझे सगळे ठेचून झालेले आहेत, मी ते ओबडधोबड ठेचलेले आहेत आणि 2 चमचे मटार मी अख्खेच ठेवलेले आहेत, मी ते अख्खेच आमटीमध्ये वापरणार आहे. मध्यम गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि ती कढई तापली, आता आपण त्याच्यामध्ये तेल घालूया. साधारण 2 चमचे घालते मी तेल. थोडं जिरं घालूया, अर्धा चमचा.
आलं आणि लसणाची ही भरड घेतलेली आहे ती घालू. छोटा पाव चमचा मी हिंग घालते आहे आणि एक थोडासा कढीपत्ता पण घालूया. कढीपत्त्याचा स्वाद आमटीला खूप छान येतो. एक मध्यम आकाराचा मी कांदा बारीक चिरून घेतलाय. शक्य होईल तेवढा बारीक चिरायचा आपण कांदा. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कांद्याची प्युरी पण टाकू शकता. मी बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. आणि हा कांदा पटकन शिजावा म्हणून आपण थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालूया. मी छोटा अर्धा चमचा मीठ घालते. आणि आता 1-1.5 मिनिट आपण हा कांदा झाकून ठेवूया आणि वाफ घेऊया. 1-1.5 मिनिट झाले, झाकून काढूया. कांदा थोडा आपला मऊ झालेला आहे. आता एक छोटा टोमॅटो मी मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे आणि त्याच वेळेला एक छोटा टोमॅटो मी बारीक तुकडे करून घेतलेला आहे. टोमॅटोचे तुकडे आमटीमध्ये छान दिसतात म्हणून मी थोडेसे घातलेले आहेत. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातले तरी हरकत नाही. आणि त्याच वेळेला ओलं खोबरं आणि कोथिंबीरीचं हे वाटण आहे ते घालते मी. 2 चमचे किसलेलं ओलं खोबरं घेतले आणि त्यात थोडीशी कोथिंबीर घातली आणि ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेले. त्याची चव आमटीला खूप छान येते आणि आमटी आपली एकदम टेस्टी होते. आता हे ओले मसाले आपले घालून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता कोरडे मसाले घालूया. थोडी हळद घालूया, छोटा अर्धा चमचा लाल तिखट घालते आणि हा 1 चमचा मी गोडा मसाला घेतलेला आहे. आमटी म्हटली की गोडा मसाला हवाच. गोडा मसाल्याशिवाय आमटी म्हणजे कल्पनाच करू शकत नाही, मग ती कोणतीही आमटी असली तरीही त्याचा स्वाद आमटीला एकदम छान येतो. आता हे सगळं छान ढवळून घेऊया, मिक्स करून घेऊया. आणि आता 3-4 मिनिटं आपण झाकण देऊन छान वाफ घेणार आहोत, जेणेकरून आपले मसाले मीठ वगैरे सगळं छान शिजेल आणि एकजीव होईल. 3-4 मिनिटं झाली आहेत, झाकण आता काढूया. छान आपला मसाला शिजून त्यांनी तेल पण सोडलेले आहे बघा, तेल सुटलेलं आहे ना मसाल्याला. मसाला छान शिजलेला आहे आपला, त्याचा सुवास पसरलेला आहे. आता काय करायचं माहितीये, आपण हा ठेचलेला मटार आहे ना, हा या मसाल्यात घालूया. आणि त्याच वेळेला आपल्या अख्खे मटार पण आपण ठेवलेले ना 2 चमचे, ते पण घालूया. छान मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये थोडं पाणी घालूया. आमटी जरा पातळ असते ना, म्हणून थोडं पाणी घालूया. आपलं मीठ मसाले सगळं घालून झालेलं आहे. फक्त आता हे जे आपण आत्ता मटार टाकलेले आहेत, ठेचलेले आणि अख्खे मटार जे घातले आहेत ते मसाल्यामध्ये छान मिक्स व्हावेत म्हणून आपण साधारण 3-4 मिनिटं झाकून वाफ घेणार आहोत. 5-6 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आपण. आता मटार शिजलेत का बघूया. गरम आहे, हात नाही लावतायत. मटार आपले छान शिजलेले आहेत. आपण मटार ठेचून घेतले होते त्यामुळे ते पटकन शिजले आणि आपली आमटी पण पटकन झाली. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आमटीमध्ये.
आणि ढवळून घेऊया आमटी छान मस्त. छान रंग वगैरे आलेला आहे आपल्या आमटीला. मी आमटीमध्ये मध्यम पाणी ठेवलेलं आहे. तुम्हाला जर पातळ आमटी हवी असेल तर थोडं पाणी वाढवलं तरी हरकत नाही. आता आपण गॅस घालवूया. 2 मिनिटं झाकून ठेवूया. आपली गरमागरम आणि चवदार आमटी तयार आहे. ठेचलेल्या मटारची आमटी कशी वाटली ते मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.